नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी निलेश एकाडे पाटील तुमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. आज आपण एक महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत आणि तो महत्त्वाचा विषय असा आहे की नुकतीच ज्यांची ग्रॅज्युएशन झालंय, पी जी झालंय आणि ठरवलं नाही की मला पुढं काय करायचं, कशामध्ये मला करिअर करायचंय, कुठली नोकरी करायची, कुठल्या ठिकाणी करायची आहे, ह्या सगळ्या प्रश्नाची उत्तर आज मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. ज्यांनी आता एम सी आरची परीक्षा दिली किंवा डिग्री कंप्लीट केली आणि पी जी कंप्लीट केली, त्यांनी करिअरबद्दल कुठलंही काही ठरवलेलं नाही आहे. त्यासंबंधी आपण बोलणार आहोत, है ना, की बाबा कुठल्या करिअर अपॉर्च्युनिटी ॲग्रिकॉस विद्यार्थ्यांना आहेत. ॲग्रिकॉस म्हणजे काय त्याची मी सुद्धा त्याची सुद्धा व्याख्या सांगणार आहे. ॲग्रिकॉसमध्ये कोण कोण येतं, ह्या सगळ्या गोष्टी आज आपण क्लिअर करणार आहोत. मी स्क्रीन म्हणजे खूप दिवस झाले अशी वापरत नाही असं नाही आहे, म्हणून थोडंसं काही ॲडजस्ट कराल, काही जर झालं तर कमी जास्त, कारण की टेक्निकल नाही आहे माझं याच्याबद्दल. ठीक आहे, आपण पण विषय महत्त्वाचा आहे आणि तुमच्यासाठी खूप गरजेचा आहे, कारण की आपण भरकटत असतो, भरकटल्यामुळे आपला वेळ वाया जातो आणि वेळ वाया गेल्यावर आपल्याला कळत नाही आपण काय करून चुकलोय किंवा काय करायचं होतं आणि आपण काय करत आहोत आणि काय करायला पाहिजे. या सगळ्या प्रश्नाची उत्तरं जे नवीन ग्रॅज्युएट झाले आहेत, बी एस सी म्हणा, एम एस सी झाले आहेत आणि त्यांनी ठरवलं नाही मला कशामध्ये करिअर करायची, कुठली नोकरी मिळवायची आणि कुठल्या फील्डमध्ये मला जायचंय. तर आता आपण हे एक जुनंच पीपीटी आहे, त्याच्यामध्ये महत्त्वाच्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. आता काय कृषी पदवीनंतरच्या संधी याच्याबद्दलचा मी एक वेबिनार घेतला होता, युट्यूबवर पण आहे, पण आज एक त्याच्या माध्यमातून मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे की कुठल्या कुठल्या संधी ॲग्रिकल्चर ग्रॅज्युएटना आहेत, है ना. आता काय आहे माहिती आहे का, काही लोक निराशेत जात आहेत की बाबा मला मी बीएससी ॲग्रिकल्चर केलंय, बीएससी हॉर्टिकल्चर केलंय, पण मला कुठल्याच अपॉर्च्युनिटी नाही, जॉब अपॉर्च्युनिटी नाही. जॉब अपॉर्च्युनिटी नाही तर असं नाही आहे, जॉब अपॉर्च्युनिटी आहेत पण आपल्याला त्या माहीत नाही आणि कोणी सांगायला तयार नाही. आजकालच्या धावपळीच्या युगात कोणाला कोणाचीही जवळीकता किंवा कोणाला कोणाचीही गरज राहिली नाही आणि तुम्हाला कोणी सांगणारे नाही, ही महत्वाची माहिती मी आज तुम्हाला सांगतोय. माझा परिचय, मी निलेश एकाडे पाटील, युट्यूब युट्यूबवर तर तुम्हाला तर माहीतच आहे. माझं सिलेक्शन टॅक्स असिस्टंट म्हणून, ज्युनियर क्लर्क म्हणून एमपीएससीतून दोन वेळा ज्युनियर क्लर्क झालाय, टॅक्स असिस्टंट झाले आणि सहाय्यक कृषी अधिकारी म्हणजेच कृषी सेवक इथं पण माझं सिलेक्शन झालं आहे. तुम्हाला हे याच्यासाठी सांगतो की तुम्हाला वाटलं पाहिजे सांगणारा तरी कुठेतरी लागलेला आहे, नाही तर कोणी येते मग आम्हाला सांगते असं नाहीये. ठीक आहे, ओके. आता आपण स्लाइडकडे जाऊया. मग पुढची महत्वाची स्लाइड आहे, कृषी पदवीधर म्हणजे कोण. आलं का लक्षात तुमच्या? तुम्हाला अगोदरच सांगितलं स्क्रीनचा थोडासा प्रॉब्लेम होईल. कृषी पदवीधर म्हणजे कोण, कृषी पदवीधर म्हणजे कोण याच्यात सांगितलेलं आहे. ओके, तर कृषी पदवीधर जे आहे तर त्याच्यामध्ये बीएससी ॲग्रिकल्चर आहे, बीएससी हॉर्टिकल्चर आहे, ठीक आहे, तुमचं बीएससी फॉरेस्ट्री आहे, पुन्हा बीटेक आहे ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंग आणि एबीएम आहे. ठीक आहे, अजून आपल्या इथं राहिला असेल बायोटेक आहे, ठीक आहे, बायोटेक आहे. आपला जो काही जी आर आहे समतुल्य दर्जा डिग्रीचा, त्या संबंधी जे काही बीएससी ॲग्रिकॉस आहे त्याच्याबद्दलची हे मी बोलतोय. बायोटेक आहे, पुन्हा तुमचं फूडटेक आहे. ओके, अशा ज्या काही आपल्या ॲग्रिकल्चरचे डिग्री आहेत त्यांना आपण कृषी पदवीधर असे म्हणतो. आलं का लक्षात तुमच्या? B S C agriculture, B S C horticulture, B S C forestry, B Tech agri engineering, A B M, biotech असेल, फूडटेक असेल, अजून काही सुटलं असेल माझ्यातून ते सुद्धा ह्याच्यात ऍड आहे. ठीक आहे, तर हे पदवीधर आहेत आणि यांना कुठल्या जॉब ऑपॉर्च्युनिटी आहेत याच्याबद्दल आपण बोलणार आहोत. मी एक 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 मुद्दा खूप व्यवस्थित समजावून सांगतोय, तुम्ही व्यवस्थित समजावून घ्या, त्याच्यानंतर निर्णय घ्या की आपल्याला कुठल्या दिशेने जायचंय, कुठलं करिअर निवडायचंय, कुठला जॉब निवडायचा आहे आणि कुठे तो करायचा आहे. आणि ही आपली सिरीज असणार आहे, त्याच्यामध्ये मी प्रत्येक गोष्ट एमपीएससी असो किंवा आणखीन कुठल्याही परीक्षा असो त्या प्रत्येक परीक्षेबद्दल तुम्हाला माहिती देणार आहोत. कारण की आपल्याला सगळं माहित असलं पाहिजे कुठला जॉब कुठं मिळतो, त्याचं पेमेंट काय असतं, त्याची परीक्षा पद्धती काय आहे, त्याच्यानंतर तुम्ही निर्णय घ्यायचा आहे. ठीक आहे, हे तुमच्या लक्षात आलं असेल. आता पुढचं महत्वाचं आहे की बाबा पहिली संधी कुठली आहे. ओके, पहिली संधी आहे तुमची युपीएससी ची. आता युपीएससी बद्दल मी फक्त एवढंच सांगू शकतो की बाबा युपीएससी ची परीक्षा आपण ॲग्रिकल्चर ग्रॅज्युएट देऊ शकतो, कारण मी काही ती दिली नाही म्हणून मी त्याच्यात जास्त काही तुम्हाला सांगणार नाही. पण युपीएससी ची परीक्षा आपण ऑल ग्रॅज्युएट जे असतात ते देऊ शकतात आणि आपल्याला त्याच्यात काय फायदा आहे हे एक महत्वाचं तुम्हाला सांगायचं आहे. ठीक आहे, सिव्हिल सर्व्हिसेस म्हणजे युपीएससी ची परीक्षा त्याला प्री असते, मेन्स असतो, इंटरव्ह्यू असतो. तर मेन्स मध्ये ॲग्रिकॉसवाल्यांना काय फायदा आहे सर? तर मेन्स मध्ये आपल्याला ऑप्शनल हा ॲग्रिकल्चर निवडता येतो आणि त्या ऑप्शनलचे दोन पेपर असतात आणि बऱ्यापैकी ज्यांनी ॲग्रिकल्चर निवडून युपीएससी ची तयारी केली त्यांना ऑप्शनल मध्ये चांगले मार्क्स मिळून, चांगले रँक मिळून चांगले पद पण मिळालेले आहेत. ठीक आहे, युपीएससी चे आपले माझे बॅचमेट आहेत महेश गीते म्हणून, ते युपीएससी मधून आयपीएस झाले आहेत, त्यांनी ॲग्रिकल्चरच ऑप्शनल घेतला होता. युपीएससी बद्दलची पण माहितीचा आपण एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकूया. ठीक आहे, सध्या मला एवढं माहिती आहे, मी तुम्हाला युपीएससी बद्दल तेवढं सांगतो, मला ज्याच्याबद्दल डिटेल मध्ये मी त्याला सांगणार आहे. ओके, युपीएससी बद्दल समजलं. नंतर काय I F S. आता सर I F S म्हणजे काय? इंडियन फॉरेस्ट सर्व्हिस. ठीक आहे, युपीएससी मध्ये I S असते, आयपीएस असते, पुन्हा इंडियन फॉरेन सर्व्हिस असते. I F S ची मेन्स मात्र वेगळी होतो, प्रिलिम्स एकत्रच असते. I F S ला आपल्या इथे फायदा काय आहे सर? I F S ला ऑप्शनल म्हणून बॉटनी फॉरेस्ट्री असतो, बॉटनी असतो, ॲग्रिकल्चर असतो. आता तुम्ही म्हणाल सर काय झालंय, याचा फायदा काय आहे बाबा युपीएससी करून? आता काय झालंय, एमपीएससी जी आहे आपण त्याच्या पुढे बोलणार आहोत, एमपीएससी जी आहे तिची मेन्स पण डिस्क्रिप्टिव्ह झालेली आहे, राईट ना? तर ती मेन्स डिस्क्रिप्टिव्ह झाल्यामुळं तिथं सुद्धा काय आहे, ऑप्शनल आपल्याला ॲग्रिकल्चर घेता येणार आहे. त्याचे सुद्धा ॲग्रिकल्चरचे दोन पेपर असणार आहेत. राज्यसेवेच्या मुख्य परीक्षेच्या ऑप्शनला सुद्धा ॲग्रिकल्चर असणार आहे. म्हणून ही सुद्धा तुम्ही याची तयारी केली तर तुमची राज्यसेवेची पण तयारी होईल आणि याची जर तयारी केली तुम्ही I F S ची तर तुमची आपली जी काही वनसेवा असते महाराष्ट्र शासनाची त्याची पण तयारी होईल, ज्याच्यामध्ये तुम्हाला एसीएफ असेल आणि आर एफ हे दोन पद महत्वाचे आहेत. त्याच्यातनी आपण सगळ्या पदाबद्दल आणि सगळ्या पदाबद्दल बोलणार आहोत, पण आज तुम्हाला करिअर ऑपॉर्च्युनिटी सांगतो. उद्या ॲग्री एमपीएससी बद्दल काय आहे, फॉरेस्ट्री एमपीएससी बद्दल काय आहे, गट ब काय आहे, गट काय आहे, ते सगळ्या गोष्टी मी सांगणार आहे. हे तुमच्या दोन गोष्टी युपीएससी बद्दलच्या लक्षात आल्या असतील. ओके, आता आपण पुढे जाऊया. सर आम्हाला एमपीएससी मध्ये काय फायदा आहे? ओके, एमपीएससी बद्दल आता मी बोलणार आहे. आलं का लक्षात? ओके, तुम्हाला इथे दिसत असेल स्क्रीनवर एमपीएससी बद्दल आपल्याला बोलायचं आहे. एमपीएससी मध्ये काय काय येते सर महत्वाचं? राज्यसेवा येते. ओके, एमपीएससी मध्ये काय काय येते? राज्यसेवा येते, संयुक्त गट ब पूर्व परीक्षा म्हणजे संयुक्त गट ब परीक्षा आली तुमची, संयुक्त गट क पूर्व परीक्षा आली, आणि ही जी काही महाराष्ट्र राजपत्रित तांत्रिक सेवा पूर्व परीक्षा असायची सुरुवातीला, आता ती नसून ती सर्व पूर्व परीक्षा या राज्यसेवा पूर्व परीक्षेत एकत्र झालेल्या आहेत. मग सर आम्हाला फॉरेस्ट्रीची वेगळी प्रिलिम्स करावी लागेल का? नाही. आम्हाला ॲग्रीची वेगळी प्रिलिम्स करावी लागेल का? नाही. राज्यसेवेची पूर्व परीक्षा म्हणजेच आपल्या जे काही गट अ ओके आणि गट ब यांची जी काही पदे आहेत त्या सगळ्यांसाठी तुम्हाला राज्यसेवेची एकच पूर्व परीक्षा असणार आहे, मुख्य परीक्षा मात्र वेगळी असणार आहे. हे एक लक्षात ठेवा. आलं लक्षात तुमच्या? आणि गट ब मध्ये काय येते सर? गट ब मधले कुठले पद आहेत? पीएसआय आहे, एसटीआय आहे, एएसओ आहे, सब रजिस्टर आहे. गट ब चा आपण एक स्पेशल लेक्चर घेणार आहोत, राज्यसेवेचं एक स्पेशल लेक्चर घेणार आहोत, आपलं वनसेवेचं घेणार आहोत. आणि म्हणजे लेक्चर म्हणजे काय, त्याच्यात तुम्हाला कोण क्वालिफाय आहे, सिलेबस काय आहे, परीक्षा पद्धती कशी आहे, या सगळ्याची माहिती मी तुम्हाला देणार आहे. ही सिरीज कंटिन्यू पहा. ओके, आलं लक्षात? राज्यसेवेमध्ये काय आपली वनसेवाची पण पूर्व परीक्षा आली, कृषी सेवेची पण पूर्व परीक्षा आली. याला राज्यसेवेची मुख्य वेगळी असेल, वनसेवेची मुख्य वेगळी असेल, परत काय तुमची ॲग्रीची पण मुख्य वेगळी असेल. एवढं ध्यानात ठेवा. ॲग्रीची मेन्स वेगळी असणार आहे, फॉरेस्टची मेन्स वेगळी असणार आहे, राज्यसेवेची मुख्य परीक्षा वेगळी असणार आहे. पण राज्यसेवेच्या मुख्य परीक्षेला तुम्ही ॲग्रिकल्चर ऑप्शन घेऊ शकता, हे आपल्यासाठी फायद्याचं आहे. ओके, इथं लक्षात गट ब मध्ये कुठले पद आहेत ते सांगितले. गट ब मधले पद तुम्हाला काय आहे तर पीएसआय आहे, ओके, एसटीआय आहे, एएसओ आहे, सब रजिस्ट्रार आहे. ओके, हे पद आहेत. तुम्हाला एवढं डिटेल कोणी सांगणार नाही, व्हिडिओ थोडासा लेंदी होईल पण लक्ष असू द्या, कारण तुमच्या करिअर करिअरचा सवाल आहे. माणसाला काय करावं, कुठं करावं, कधी नोकरी कुठली मिळवावं हेच कळत नाही. अर्ध्या लोकांना आपल्या जे काही ग्रॅज्युएट झाले त्यांना माहीतच नसते, सांगायला पण कोणी नसते. ठीक आहे, म्हणून बाकीच्यांचं कसं असते किंवा काय असते ते त्यांना जेवढं शिकवायचं, जेवढं सांगायचं, जी बॅच करायची तेवढंच सांगतील. पण माझं तसं नाही. मी आपला जो काय आहेत पीके सर असतील त्यांनी सांगितलं की बॉस सगळ्यांना सगळ्या गोष्टी माहीत असल्या पाहिजे.
कुठल्या कुठल्या संधी आहेत. ठीक आहे, हे झालं गट ब बद्दलच बोललोय मी. गट ब मध्ये कुठले पद असतात? पीएसआय असतो, एसटी असतो, एसओ असतो, सब रजिस्टर असतो. सर गट क मध्ये कुठले पद असतात? गट क मध्ये काय असते? टॅक्स असिस्टंट पद आहे. ओके, टॅक्स असिस्टंटचं माझं सिलेक्शन झाले होतं तेवीस मध्ये, टॅक्स असिस्टंटचं पद आहे. इंडस्ट्रियल इन्स्पेक्टरचं पद आहे. ओके, इंडस्ट्रियल इन्स्पेक्टरचं पद आहे. परत काय आहे सर? एक्साइज इन्स्पेक्टरचं आहे. ओके, एक्साइज इन्स्पेक्टरचं आहे. ज्युनियर क्लर्क आहे, क्लर्क टायपिस्ट म्हणतात त्याला. ओके, आणखीन काय राहिलं याच्यात? एक विमा संचालक म्हणून पद आहे हे गट क मध्ये. आता नुसतं मी तुम्हाला पदच सांगतोय, याच्याबद्दल आपल्याला गट ब चा वेगळा व्हिडिओ, गट क चा वेगळा व्हिडिओ, राज्यसेवेचा वेगळा व्हिडिओ, असे व्हिडिओ सगळे येणार आहे. सिरीज आहे ही एक. कशाबद्दल की तुम्ही कुठलं करिअर ऑप्शन निवडावं आणि कुठल्या करिअर ऑपॉर्च्युनिटी ॲग्रिकॉसला आहेत. ॲग्रिकॉस is always boss. तुम्ही भिवू नका, संधी गेलेल्या नाही, संधी आहे ती आपल्याला मिळवायची. आपल्या ताकदीच्या जोरावर, आपल्या हिमतीच्या जोरावर ती संधी आपल्याला मिळवावी लागते. फक्त आपल्याला संधी माहित असली पाहिजे ना, आपल्याला कुठलं निवडायचं कुठलं करायचं हे जर ठरवलं ना तर कुणीच तुम्हाला अडवू शकणार नाही. तुम्ही यश मिळवल्याशिवाय राहणार नाही, हमखास यश मिळवा. ओके, आता याच्याबद्दल मी तुम्हाला सांगितलंय सगळं. आता सर पुढची कुठली संधी आहे? बँकिंग मध्ये. ओके, बँकिंग, आता बँकिंगचं काय आहे? बँकिंग खूप मुलं करतात, ग्रॅज्युएशन झाले की लगेच बँकिंगचा अभ्यास करायला सुरुवात करतात, चांगलं आहे. एएफओ पद हे खरंच चांगलं आहे, पगार चांगला आहे, चांगलं त्याला मानधन आहे, परत सगळ्या सोयी सुविधा आहेत आणि चांगलं पद आहे एएफओ. बँकिंग ज्यांना करायची, ज्यांचं ऍग्रिकल्चर झालं ते आयबीपीएस एएफओ ची परीक्षा देऊ शकतात. ओके, आयबीपीएस एएफओ ला प्रिलिम्स असते, मेन्स असतो, इंटरव्ह्यू असतो. याच्यावर आपण एक स्पेशल लेक्चर घेणार आहोत. प्रिलिम्स काय असते, मेन्स काय असते, इंटरव्ह्यूला काय असते, सगळं घेणार आहोत. आणि एक महत्वाचं काय, जे काही आयबीपीएस एएफओ झाले त्यांच्याकडनं तुम्हाला मी सांगून देणार आहोत, म्हणजे त्यांना लेक्चरला बोलवणार आहोत. म्हणजे असं नाही की सर तुम्ही सांगताय सगळं, तुम्हाला एवढं कसं माहिती. ज्यांनी प्रिलिम्स दिली, मेन्स क्वालिफाय झाले, इंटरव्ह्यू दिला आणि सिलेक्शन झालं, असे तुमची ती तो आयबीपीएस एएफओ चं लेक्चर असणार आहे. ओके, पुढचं काय सर, एसबीआय मध्ये ऍग्रिकल्चर असोसिएट असतो. अदर बँकिंग एक्झाम मध्ये काय देऊ शकतो सर? मी पीओ देऊ शकतो, क्लर्क देऊ शकतो. आता एक मला महत्वाचं बँकिंग बद्दल बोलायचं, तसा माझा अधिकार नाही पण मी तुम्हाला सांगणार आहे, ठीक आहे ना, कारण मी काय बँकिंग केली नाही म्हणून तुम्हाला सल्ले द्यायला. पण माझं मत आहे, ज्यावेळेस तुम्ही एएफओ ची तयारी करतात, एएफओ च्या जागा कमी जास्त असतात, कुठल्या वर्षी जास्त असतात, कुठल्या वर्षी कमी असतात. म्हणून माझं म्हणणं आहे, जेव्हा तुम्ही प्रिलिम्सची तयारी एएफओ ची करता त्यावेळेस अशी तयारी करा, जी काही क्वांटिटी असते, रिझनिंग असते, इंग्लिश असते, जे काही असेल ते, मला त्याच्यात डिटेल माहित नाही, ठीक आहे, जे काय असेल ते असे करा की बाबा कुठल्याही बँकिंगची प्रिलिम्स असू द्या, एसबीआय ची असो, पीओ ची असो, क्लर्कची असो, ती प्रिलिम्स तुम्ही क्वालिफाय झाले पाहिजे. कारण कधी जर तुम्ही एएफओ मेन्सला राहिले नाही तर इतर बँकिंग एक्झाम मात्र तुम्हाला देता आल्या पाहिजे. नाहीतर आपली मुलं काय करतात, फक्त एएफओ चीच तयारी करतात आणि एएफओ गेलं की परत एक वर्ष वाट पाहतात, पुढच्या वर्षी एएफओ करतो सर मी. अरे बाबा, तू सगळ्या बँकिंग एक्झाम, बँकिंगचं एकदा करिअर ऑप्शन निवडला ना, पण बँकिंग मधली कुठलीही एक्झाम असू दे, तुम्हाला जी द्यायची आहे, तुम्ही जिथे जॉब करू शकता आणि जे तुम्हाला सुटेबल आहे ते सगळ्या एक्झाम द्यायच्या बँकेत.
माझं तरी मत असं आहे, एएफओ टार्गेट करा, त्याच्याबद्दल कुठलीही शंका नाही. पण एएफओ जर तुमची प्रिलिम्स नाही निघाली तर मग काय, तुम्ही एक वर्ष वाट बघणार का तोपर्यंत? आलं का लक्षात? हा माझा सल्ला आहे, तुम्हाला घ्यायचा घ्या, नका घेऊ, आज काय अडचण नाही. ओके, आता परत काय सर, परत आम्हाला कुठल्या अपॉर्च्युनिटी आहेत सर? आता एक काय असते, महाराष्ट्र शासन सरळ सेवा. सरळ सेवा म्हणजे काय हो सर? सरळ सेवा म्हणजे ज्याला एकच परीक्षा असते, आले की सरळ तुम्हाला नोकरी, म्हणजे सरळ सरळ. प्रिलिम्स मेन्स असे वाकडे तिकडे नाही, किंवा प्रिलिम्स पास झाले मेन्सला नापास झाले परत, असं नाही. सरळ सेवा म्हणजे सरळ सरळ नोकरीच डायरेक्ट, तुम्ही परीक्षा पास झाली की तुम्हाला नोकरी. सरळ सेवेचा एक महत्वाचा असा आहे, सरळ सेवा ॲग्रिकॉस वाल्यांना कुठल्या कुठल्या देता येतात त्याच्याबद्दल आपण बोलणार आहोत. सरळ सेवा खूप मोठ्या प्रकारच्या आहेत आणि ते देता येतात, पण आपल्या ॲग्रिकल्चरचा सिलेबस आपलं कसं आहे आता चालू आहे, सगळ्या कुबड्या चालू आहेत आपल्या. ॲग्रिकल्चर कुठं कुठं आहे तिथे आपल्याला जॉब लागतो बाबा, लवकर लागतो, ठीक आहे ना. म्हणून माझं तरी मत एक ॲग्रिकल्चर, खरंच ॲग्रिकल्चरच तुम्हाला जॉब मिळवून देऊ शकतो. माझं तरी मत ज्या मुलगा ॲग्रिकॉस झालाय, ॲग्रिकल्चर झालंय, ॲग्रिकल्चरची डिग्री झाली, त्यांनी ॲग्रिकल्चर रिलेटेड अगोदर फोकस करायला पाहिजे एक्झाम, म्हणजे त्याचा लवकर सिलेक्शन होईल. नंतर तुम्ही मोठा ध्येय ठेवा, अजून कुठल्या तरी गोष्टी करा, पण ॲग्रिकल्चर जिथे जिथे आहे तिथे तुम्ही सरस असणार आहे, तुम्हाला तिथे लवकर जॉब मिळणार आहे आणि तिथे कॉम्पिटिशन सुद्धा कमी असणारच आहे, हे एक ध्यानात ठेवा, ठीक आहे. महाराष्ट्र शासनामध्ये कुठले पद हे सरळ सेवेने भरले जातात? कृषी सेवक आवडतं, सहाय्यक कृषी अधिकारी म्हणतात आता त्याला, कृषी सेवक. कृषी सेवकचं काय आहे सर? कृषी सेवकचा आपल्या चॅनलला जा, पीके ॲग्री अकॅडमीच्या युट्यूब चॅनलला सगळी माहिती कृषी सेवक बद्दल दिलेली आहे. याच कृषी सेवक बद्दल नाही तर विद्यापीठातलं जे काय ॲग्रिकल्चर असिस्टंट आहे त्याचा सुद्धा व्हिडिओ मी आपल्या पीके ॲग्री अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवर टाकलाय, तो पण तुम्ही पाहू शकता. विद्यापीठामध्ये पण असते ते. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला नवीन ग्रॅज्युएटना कोणी सांगणार नाही, कोणालाही इंटरेस्ट नाही. का नाही? त्यांना पण लागायचं आहे, ओके ना. जुन्या लोकांना लागायचं आहे तर नवीन लोकांना ते कशाला सांगत फिरतील, असा अभ्यास कर, तसा अभ्यास कर, ही परीक्षा दे, ती परीक्षा दे, असं असते तसं असते, नाही सांगणार कोणी तुम्हाला. ओके, माझं म्हणणं आहे की वेळ वाया गेला नाही पाहिजे. आयुष्यातला एक आणि एक क्षण महत्वाचा असतो आणि तो क्षण वाया घालवता कामा नये. त्या क्षणात आपल्याला काय करायचंय ते ठरवल्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही. जेव्हा तुम्ही पहिल्यांदा ध्येय ठरवता ना तेव्हा लवकर जवळ पोहोचता ध्येयाच्या, आणि तुमचं ध्येय जर अंधुक असेल ना तर तुम्ही पोहोचत नाही जोपर्यंत रस्ता क्लिअर नाही ना. अंधुक ध्येय ठरवून मला काय करायचं मलाच माहित नाही, अरे माहित नाही तर मग ठरव. एवढ्या मोठ्या जॉब ऑपॉर्च्युनिटी ॲग्रिकल्चर आहेत तर तू का ठरवत नाहीस? ठरवायला पाहिजे ना, आणि ठरवल्यावर त्या वेगानं त्या पुढे जायला पाहिजे. सिलेबस काय आहे, कुठले पुस्तक वापरले जातात, या सगळ्या गोष्टी मी सांगणार आहे आणि तुम्ही एक ध्येय ठरवा आणि त्याच्यानं पुढे जा. ओके, नंतर काय सर, कृषी विस्तार अधिकारी चांगलं पद आहे, पंचायत समितीला असतो, पगारही चांगला आहे, एस तेरा पगार आहे. ओके, एकच परीक्षा. आता मागच्या वर्षी कृषी विस्तार अधिकारीची पदं आली आणि ती पेपर झाला आणि त्याच्यातली पदं भरली गेली कितीतरी वर्षात. सरळ सेवेचं काय, जाहिराती रेग्युलर नसतात. कृषी सेवकची जाहिरात मागच्या वर्षी होती, या वर्षी येणार आहे. ठीक आहे. ग्रामसेवकची काय आहे तर त्याच्यात ॲग्रिकल्चरचे प्रश्न असतात. मॅक्झिमम ग्रामसेवक हे ॲग्रिकल्चर वालेच आहेत, एवढं ध्यानात ठेवा. ओके, चाळीस प्रश्न ॲग्रिकल्चर असतात. परत तलाठी ही एक सरळ सेवा आहे. तलाठीमध्ये तलाठी मधलं कसं असते बाबा सर, मराठीचे पंचवीस प्रश्न, ओके, मराठीचे पंचवीस प्रश्न, इंग्रजीचे पंचवीस प्रश्न, मॅथ रिजनिंगचे पंचवीस प्रश्न आणि जीएस चे पंचवीस प्रश्न. आता तुम्ही म्हणाल सर हे आम्हाला एवढं फास्ट सांगताय, कधी ध्यानात राहील? आपण प्रत्येक गोष्टीवर वेगळं लेक्चर घेणार आहोत. माझं म्हणणं आहे की विद्यार्थ्याचा आपल्या ॲग्रिकल्चर वाल्याचा प्रश्नच नाही राहिला पाहिजे, सर मी काय करू? अरे बाबा एवढं मोठं करायला काही कर, पण एक ठरवून ते कर, विचारू नको काय करू. मला आता सुचतच नाही सर काय करू. अरे बाबा एवढं मोठं हे करायचं तर तो ठरवून कर आणि मिळव आणि दाखवून दे या जगाला की बाबा मी पण काहीतरी होऊ शकतो, मी घडवू शकतो आणि मी मिळवू शकतो. ओके, चला अजून खूप साऱ्या सरळ सेवा परीक्षा आहेत, खूप साऱ्या आहेत. नगर परिषद मधलं गट क ड आहे, परत तुमची आपले यावेळेस सहकार विभागातले पद भरले गेले, आपले काय म्हणतात ते वेगवेगळे खूप सारे पद भरले गेले. सरळ सेवेवर आपण एक दिवस व्यवस्थित वेगळं लेक्चर घेऊया, पण सरळ सेवा म्हणजे तुम्हाला काय समजलं असेल. ओके, आता काय परत पुढं, तर आम्ही कुठल्या सेंट्रलच्या एक्झाम देऊ शकतो का? आम्हाला राष्ट्रीय स्तरावर काम करण्याची संधी आहे का ॲग्रिकल्चर वाल्यांना, ॲग्रिकल्चर ग्रॅज्युएट वाल्यांना? हो आहे ना, संधी आहे. सेंट्रल वेज हाऊसिंग कॉर्पोरेशन आहे, त्यामध्ये काही पदं असतात, त्याच्या काही सरळ सेवा असतात किंवा प्रीमेन्स असतो, कधी असतो नसतो. ठीक आहे, हे पदाची तुम्ही परीक्षेची तयारी करू शकता. ओके, आता काय माहिती का, जो बँकिंग वगैरे करतात त्यांना हे सोपं जातं. ओके, एमपीएससी वाल्यांना थोडंसं अवघड जातं, म्हणून बँकिंग रिलेटेड सुद्धा सारखंच आहे हे सेंट्रलमध्ये. फूड कॉर्पोरेशन ऑफ इंडियामध्ये आपल्या जागा असतात, कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडियामध्ये आपल्या जागा असतात, नॅशनल सीड कॉर्पोरेशन ऑफ इंडियामध्ये जागा असतात. सर म्हणा तुम्ही ते याच्यावरून अधिकही खूप जागा असतात आपल्या, मला म्हणजे जेवढ्या माहित आहेत किंवा जे अजून असतील, मी असं म्हटलं नाही की एवढ्याच आहेत, खूप मोठे अपॉर्च्युनिटी पण आपल्याला माहीतच नसते. आणि आपण ग्रॅज्युएशन होतो आणि मग आपल्या चिंतेत जातो, मला काही संधी नाही काय नाही, मग आता काय करू बाबा, मग एखादं काहीच सुचत नाही. मग पण माहिती मिळवली पाहिजे, प्रयत्न केले पाहिजे, लोकांशी संवाद साधला पाहिजे, त्यांचं सिलेक्शन झालंय, आपले सिनियर ज्युनियरचं नातं थोडंसं कमजोर होत चाललंय, ते थोडंसं वाढवलं पाहिजे. ठीक आहे ना, सिनियरच्या चांगल्या लोकांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहिलं पाहिजे. ओके, आता पुढे घेऊया आपण.
अकॅडमिक, अकॅडमिक मध्ये सर मी काय करू शकतो? अकॅडमिक मध्ये बाबा तुझं युजी झालंय, तू एमसीआर ची परीक्षा देऊन पीजी ला ऍडमिशन घेऊ शकतो चांगल्या सब्जेक्ट मध्ये. बाबा तू आयसीआर ची परीक्षा देऊन ऑल इंडिया कुठेही I R I, आणखी वेगवेगळ्या ज्या काही संस्था असतील, चांगल्या चांगल्या युनिव्हर्सिटी असतील, तिथं तू ऍडमिशन घेऊ शकतो बाबा. ठीक आहे, या महाराष्ट्राच्या चार युनिव्हर्सिटीमध्ये तू युजी झाल्यानंतर एमसीआर ची परीक्षा देऊन ती ऍडमिशन घेऊ शकतो. आता काही जणांनी दिली असेल ते पीजी ला ऍडमिशन घेतील, घ्या, पीजी चांगली करा, जो सब्जेक्ट निवडलाय त्याची माहिती असू द्या, पण हे ठरवा की आपल्याला पुढं अकॅडमिक मध्ये जायचंय की बाबा एमपीएससी करायची, बँकिंग करायची, सरळ सेवा करायचा किंवा स्टेट लेवलच्या नॅशनल लेवलच्या एक्झाम द्यायच्या, युपीएससी करायची, एमपीएससी करायची, काय करायचं ते ठरवा. ठीक आहे, आयसीआर देऊ शकता तुम्ही, नेट कॉल, आता हे तुमची पीजी झाली, ठीक आहे, पीजी झाली, त्याच्यानंतर तुम्ही नेटची परीक्षा देऊ शकता, पीएचडी करू शकता, त्याच्यासाठी सुद्धा एंट्रन्स असते. नंतर आता हे पद, हे चारही पद जे आहेत, इथून थोडासा वेगळा आहे, थोडासा वेगळा कलर घेतो मी, ओके, ग्रीन कलर घेऊया आपला आवडीचा, ठीक ना, ऍग्रिकल्चरचा. ऍग्रिकल्चर असिस्टंट याच्याबद्दलचा व्हिडिओ आपला युट्यूबला आहे. ऍग्रिकल्चर असिस्टंट हे विद्यापीठातलं पद आहे, चांगलं पद आहे, त्याचं promotion J R A S R A हे जे काही पुढे दिलेले आहेत, हे J R A S R A हे त्याचं प्रमोशन असते, हे असे प्रमोशन असते. त्याच्यानंतर असं पण असते, तुमची युजीच असली तर तुम्ही ऍग्रिकल्चर असिस्टंट, तुम्ही इन सर्व्हिस पीजी करू शकता, पीजी करू शकता, युजी वर तुम्ही जे आर ए सुद्धा लागू शकता, पण एस आर ए साठी पीजीच पाहिजे. ठीक आहे, याच्यावर सुद्धा आपल्याला स्पेशल लेक्चर घ्यायचं आहे. ज्युनियर रिसर्च ऍग्रिकल्चरच्या परीक्षेवर आणि ऍग्रिकल्चर असिस्टंटवर घेतलं आहे, एस आर ए वर राहिलेला आहे, ते घेऊ आपण, असिस्टंट प्रोफेसर वर पण आहे. ओके, ह्या विद्यापीठामधल्या युनिव्हर्सिटीमधल्या अपॉर्च्युनिटी आहेत, त्यांना अकॅडमिक करायचं आहे, U G, P G, NET, research paper वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी करायच्या आहेत, त्यांच्यासाठी ह्या खूप महत्वाच्या अपॉर्च्युनिटी आहेत. केव्हीके मध्ये सुद्धा पदं असतात, आता इथे लिहिले नाहीत मी, केव्हीके मध्ये कुठले पद असतात सर आमच्यासाठी? लॅब टेक्निशियन हे पद असतं युजी वर. ओके, दुसरं काय असतं सर? फील्ड ऑफिसर असतो. काही चुकलं असेल, काही पदाचे नाव वगैरे वेगळे झाले असेल तर तेवढं समजून घ्या, पण महत्वाचा जीव तोडून सांगतोय, कोणी सांगणार नाही. त्याच्यानंतर खूप सारे व्हिडिओ येतील. ठीक आहे, आता हे तुमचं अकॅडमिक बद्दल झालंय. आता आपण पुढे जाऊया. सर मला काय ना, माझ्या घरी अडचण आहे थोडीशी आणि मला लवकर जॉब पाहिजे आहे आणि मला प्रायव्हेट सेक्टरमध्ये जॉब करायचा आहे. ओके, मला प्रायव्हेट सेक्टरमध्ये जॉब करायचा आहे सर, तर प्रायव्हेट सेक्टरमध्ये कुठले जॉब असतात सर? खूप सारे जॉब असतात प्रायव्हेट सेक्टरमध्ये पण आपल्याला खूप सारे जॉब आहेत. ओके, कुठले आहेत सर? तर ज्यांचं युजी पीजी चांगले झालंय किंवा युजी झालंय ॲग्रिकल्चर मध्ये ते सीड कंपनीमध्ये असू शकतात. ओके, सीड कंपनीमध्ये त्यांना जॉब मिळू शकतो. परत तुमचं फर्टिलायझर इन्सेक्टिसाइडच्या कंपनीमध्ये सुद्धा पण जॉब मिळू शकतो, लक्षात असू द्या. एक मिनिट, ठीक आहे, दोन मिनिटं फक्त. ठीक आहे, सीड कंपनीमध्ये तुम्हाला जॉब असू शकतो, फर्टिलायझरच्या कंपनीमध्ये जॉब असू शकतो, सीड कंपनीमध्ये जॉब मिळू शकतो, फर्टिलायझर इन्सेक्टिसाइडच्या कंपनीमध्ये जॉब मिळू शकतो. प्रायव्हेट सेक्टर पण चांगले आहे बरं, ग्रोथ पण आहे. तुम्ही जेवढे जास्त मेहनत कराल, जास्त कंपनीला प्रॉफिट मिळवून द्याल, त्यांचे खूप असतात टूर वगैरे, नॅशनल इंटरनॅशनल लेवलचे पण टूर असतात कंपनीचे चांगले, पण त्याच्यातनी जॉब ऑपॉर्च्युनिटी आहेत. म्हणजे काय असेल बाबा आम्हाला करायचं आहे सर, मी कुठल्याही जॉबला तुच्छ लेखणार नाही आणि मी ज्याच्यातून कमाई करतोय किंवा मिळवतोय, माझं पोट ज्याच्यावर चालतंय, माझं घर ज्याच्यावर चालतंय, ते कुठलाच म्हणजे आपण चांगल्या प्रमाणे जो जॉब करत असतो तो चांगलाच आहे. ज्यांना प्रायव्हेट सेक्टरमध्ये जायचंय, सीड कंपनी असेल, फर्टिलायझर इन्सेक्टिसाइडच्या कंपनी असतील, अजूनही काही जॉब असतील, फाली सारखी संस्था आहे तिच्यामध्ये सुद्धा जॉब असतात. एवढ्या मोठ्या ऑपॉर्च्युनिटी माझ्या या पीपीटी मध्ये पण त्या बसल्या नाहीत. आणि लोक म्हणतात काय सर ॲग्रिकल्चरला काहीच नाही राहिला आता, काहीच ऑपॉर्च्युनिटीज नाही राहिल्या. अरे तू शोध ना बाबा, तुझं झालंय तर तू शोध. ज्यांना नाही करायचंय, नाही केलंय, जे अजून बारावीत असते त्यांचा विचार सोडून दे, पण तुझं झालंय ना मग तू शोधलं पाहिजे, तू केलं पाहिजे. आलं का लक्षात? ठीक आहे. आपण याच्यावरही प्रायव्हेट जॉबमध्ये माझे काही जे मित्र आहेत चांगल्या पदावर गेलेले आहेत, चांगल्या जॉबमध्ये सॅटिस्फॅक्शन मिळवत आहेत आणि चांगले फॅमिली घेऊन पुढे चाललेत, त्यांचे आपण लेक्चर ठेवणार आहोत. आणि ज्यांना प्रायव्हेट जॉबची इंटरेस्ट आहे त्यांच्यासाठी आपण काय करणार आहोत की बाबा कोण कोण आहे ऑलरेडी त्यांच्याशी संपर्क तुमचा साधून देणार आहोत. ओके, आता सर मला ना उद्योजक व्हायचं, ठीक आहे, मला ना सर व्यवसाय करायचा आहे, माझं ॲग्रिकल्चर झालंय, मी कुठला व्यवसाय करू शकतो बरं? बरं ठीक आहे, आपण त्याच्याबद्दल बरं बोलणार आहोत. आपण प्रत्येक क्षेत्राला टच केला आहे आणि क्षेत्राला टच करायचं आहे. ॲग्रिकल्चर काय आहे ते दाखवून द्यायचं आहे. तुम्हाला माहिती आहे agriculture is a prime force है ना, त्याच्याशिवाय आपली अर्थव्यवस्था पण चालत नाही. म्हणून त्याच्यात एवढ्या मोठ्या जॉब ऑपॉर्च्युनिटी तुम्ही शोधत बसू नका, खूप साऱ्या जॉब ऑपॉर्च्युनिटी आहेत. आता इथं काय आहे, उद्योजक मध्ये तुम्ही कृषी सेवा केंद्र टाकू शकता.
ओके, कृषी सेवा केंद्र टाकू शकता. नर्सरीचं लायसन तुम्हाला मिळू शकते, जे हॉर्टिकल्चर वाले आहेत ते फ्रुट्सची नर्सरी टाकू शकता वगैरे वगैरे. परत तुम्ही सॉइल लॅब टाकू शकता, जे काही सॉइल पोस्ट ग्रॅज्युएट आहेत ते टिश्यू कल्चरची लॅब टाकू शकता. तुम्ही ठिबक आणि तुषार सिंचनची एजन्सी घेऊ शकता. हे उद्योजक आणि तुम्हाला माहित असतील सह्याद्री फार्म वगैरे असतील, हे ते शेतकरी हा खरंच एक उद्योजक आहेच, ते कोणाला विचारायची गरज नाही. आणि तुम्ही ऍग्रिकल्चरचे एज्युकेशन घेतलेले, तुम्ही पण उद्योजक होऊ शकता, मोठं नाव कमावू शकता. ठीक आहे ना. आणि हे साऱ्या अपॉर्च्युनिटी आहेत, अजूनही खूप साऱ्या आहेत. तुम्ही कमेंटमध्ये करा, इतरांना पण माहिती पडू द्या. कुठलाही ऍग्रिकल्चरचा विद्यार्थी असा तो नर्वस मध्ये गेला नाही पाहिजे की सर मी काय करू आता, मला अपॉर्च्युनिटीज नाही, असं नाही. बाबा शोध, मिळव, काहीतरी कर. ओके, कृषी सेवा केंद्र टाकू शकता, नर्सरी वगैरे वगैरे आहे. आता काही ठिकाणी हे जे काही जुनी आहे पीपीटी, म्हणून इथं थोडंसं मी एक सजे हे करतो तुम्हाला. ओके तर कुठल्या ग्रॅज्युएशन वाल्यांना काही फायदा आहे का ते सांगणार मी इथं. ओके, इथं काय आहे, त्यांचं बीएससी फॉरेस्ट्री असेल तर त्यांना माहितच आहे, एवढं काही एक वेगळी सांगायची गरज नाही. बीएससी फॉरेस्ट्री वाल्यांना काय आहे माहिती आहे का, बीएससी फॉरेस्ट्री ज्यांचं झालंय त्यांना फॉरेस्ट सर्व्हिस जी आहे आपली राज्याची, ओके, ज्याच्यामध्ये एसीएफ पद असतं, असिस्टंट कन्झर्वेटर ऑफ फॉरेस्ट, पुन्हा आर एफ असतो रेंज फॉरेस्ट ऑफिसर, ह्या पदामध्ये जे काही पदं येतात त्याच्यामध्ये पाच टक्के रिझर्वेशन हे आपले फॉरेस्ट ग्रॅज्युएट जे असतात त्यांना असतं. आणि बीएससी हॉर्टिकल्चर वाल्यांना थोडीशी एक अपॉर्च्युनिटी कशामध्ये आहे, उद्योग निरीक्षक, उद्यान निरीक्षक, ठीक आहे ना, हॉर्टिकल्चर इन्स्पेक्टर वगैरे वगैरे त्याच्यामध्ये पदं असतात. त्यामध्ये हॉर्टिकल्चर वाल्यांना विशेष प्रिफरन्स असतो, असं नाही की त्यांनाच वगैरे घेतात वगैरे. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आता हे बाकीचं आपण प्रत्येक गोष्टीबद्दल डिटेल नंतर बोलूया. ओके, आता एक तुम्हाला थोडंसं ओके आता थोडं एक दोनच मिनिटं रिकॉल करतो. खूप साऱ्या अपॉर्च्युनिटी आहेत, अकॅडमिकच्या अपॉर्च्युनिटी आहेत. ओके, अकॅडमिकच्या अपॉर्च्युनिटी आहेत. पुन्हा तुम्हाला काय म्हणता येईल त्याला, जाऊ दे, ते आपल्याला काय जुळत नाही जास्त. खूप सारे अपॉर्च्युनिटी आहेत, प्रायव्हेट जॉब आहे, उद्योजक होऊ शकता, सेंट्रलच्या अपॉर्च्युनिटी आहेत, आपल्या स्टेटच्या अपॉर्च्युनिटी आहेत, एम पी एस सी देऊ शकता, यू पी एस सी देऊ शकता, बँकिंग देऊ शकता, ग्रुप बी देऊ शकता, ग्रुप सी देऊ शकता. खूप साऱ्या अपॉर्च्युनिटी आहेत. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, तुमच्या काही कमेंट असतील, ज्यांना कुठलीही अडचण असेल करिअरबद्दल ते मला स्वतः कॉन्टॅक्ट करू शकतात. माझा नंबर मी या डिस्क्रिप्शनमध्ये टाकतोय. आणि तुम्ही सर्वांनी ॲग्री अड्डा यूट्यूब चॅनल असेल, पी के सरांचं पी के ॲग्री अकॅडमीचं यूट्यूब चॅनल असेल, सर्वांनी सबस्क्राईब करून ठेवा. ठीक आहे. आणि कुठलीही अपॉर्च्युनिटी बद्दलची तुमची शंका कुशंका असेल, जे आत्ताचे युजी झाले, पीजी झाले, आणि ठरवलं नाही काही इथं करायचं, त्या सर्वांनी हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचवा. सुजाण नागरिक किंवा सज्ञान कोणाला म्हणायचं, कॉम्पिटिशन कशाला म्हणतात माहिती आहे ना तुम्हाला, की प्रत्येकाजवळ तेच पुस्तक असलं पाहिजे, मग तुम्ही करा विचारा, ती खरी कॉम्पिटिशन असते. नाही तर बाबा दुसऱ्याला माहित नाही पडलं पाहिजे हे असं असं असते, तू खरा कॉम्पिटिटरच नाहीच आहेस, पुस्तकं लपवणार आहेस तू. <laughs> तसं होऊ नका, सर्वांपर्यंत सर्व माहिती पोहोचवा. ज्याच्यात ॲबिलिटी असणार, तुम्हाला माहिती आहे डार्विनचा लॉ आहे, जो सक्षम असेल तोच टिकेल. आणि आपण सक्षम आहोत म्हणून आतापर्यंत इथपर्यंत आलो आहोत, याच्या पुढेही जाणार आहोत आणि ॲग्रिकल्चर is always boss राहणार आहे. म्हणून सर्वांनी Agri Adda हे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. काही तुमच्या कमेंट असतील तर मला मेसेज करा. सर्वांना धन्यवाद.